Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला पन्नास टक्के मते मिळवून देण्याचे लक्ष्य ठेवा, असा मंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला होता. हे लक्ष्य गाठण्यासाठी नव्या मतदारांपर्यंत पोहोचण्याची गरज असून बूथ स्तरावर अधिक सक्रिय होण्याच्या सूचना देखील मोदींनी या बैठकीत दिल्या होत्या. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेचे पालन करून भाजप पदाधिकाऱ्यांनी सर्व स्तरावरून मोर्चेबांधणी सुरू केली असून महाराष्ट्रात देखील भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यास आणि बूथ बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार असून येत्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सोलापूर आणि माढ्यावर वर्चस्व राखण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू झाले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांच्या कामकाजावर सोलापूर जिल्ह्यातील जनता नाराज असल्याचे बोलले जात आहे. तरी सुद्धा खासदार जय सिद्धेश्वर स्वामी हे पुन्हा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर त्याच लोकसभेत भाजप प्रवक्ते लक्ष्मण ढोबळे सर, सोलापूर जिल्हा भाजप प्रभारी अमरजीत साबळे यांच्या नावाची देखील चर्चा आहे. तसेच मागील दोन दिवसापूर्वी पंढरपूर शासकीय विश्रामगृह येथे लोकसभेचा आढावा घेत भाजपचे प्रभारी अमरजीत साबळे यांनी आपण सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक नसून पक्षाने जबाबदारी दिल्यास सोलापूर लोकसभा निवडणूक लढवणार असे घोषित केले होते. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप कोणाच्या हातात कमल फुलवणार हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर दुसरीकडे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा लोकसभेसाठी तयारी करत आहेत. तर भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुद्धा माढा लोकसभेसाठी कंबर खचली आहे. मागील वेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे माढा दौऱ्यावर आले असता त्यांनी मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांचा राजकीय संघर्ष त्यांना दिसून आला. मोहिते पाटील यांच्या आशीर्वादामुळे निंबाळकर हे लाखो मतांनी निवडून आले आहेत. आता मात्र माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात राजकीय संघर्ष पाहायला मिळत आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघावर वर्चस्व राखण्यासाठी भाजप कोणती रणनीती आखणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. याच माढा मतदारसंघात भाजपचे प्रभारी म्हणून सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय प्रतिनिधी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी माढा लोकसभेचा आढावा घेत साखर पेरणी सुरू केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात परिचारक यांचा वाढता जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीमुळे परिचारक हे सुद्धा माढा लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अद्यापही माढा लोकसभेसाठी एक शब्दही काढला नाही. तर दुसरीकडे मोहिते पाटील निंबाळकर यांचा राजकीय संघर्ष रोखण्यासाठी, माढा लोकसभेचा गड राखण्यासाठी भाजप हे परिचारक यांना संधी देतील अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरातून सुरू आहे. कारण परिचारकांचा माढा लोकसभा मतदारसंघात वाढता जनसंपर्क, कार्यकर्त्यांच्या बैठका आणि त्याचबरोबर सर्व मातब्बर नेत्यांशी मनमिळाऊपणा यामुळे परिचारक हे भाजपचा गड राखतील अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात परिचारकांसह मोहिते पाटलांचा देखील डोळा असून निंबाळकर हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी लोकसभेमध्ये भाजप कुणाच्या हातात कमल फुलवणार याकडे देखील सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.